नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आदित्यची सगळी तयारी करत असते सावनी, तेव्हा मात्र दोघेही खूप इमोशनल होतात आणि आता एकमेकांना खूप मिक्स करू असं ते सांगत असतात. एकमेकांची खूप आठवण येईल, आपण एकमेकांना कधीच विसरू शकणार नाही आणि असं ते बोलू लागतात. तेव्हा आदित्य म्हणतो, तू पण चल माझ्यासोबत. तेव्हा मात्र सावनी म्हणते, ते शक्य नाहीये, पण तुला जे काही हवं असेल ते पप्पांकडे मागायचं, त्या मुक्ताकडे काही हट्ट करायचा नाही. दुसरीकडे आता सागर आणि मुक्ता दोघेही निघतात. इतक्यात मात्र इमर्जन्सीसाठी मुक्ताला क्लिनिकमधनं फोन येतो, त्यामुळे तिला तिथे जावं लागतं. दुसरीकडे आता सागर जेव्हा ऑफिसमध्ये पोहोचतो तेव्हा मात्र सावनी आणि तिचे वकील आलेले असतात आणि सागरचेही वकील आलेले असतात. पेपरवर साईन करताना मात्र सावनीने मिक्स केलेल्या पेपरबद्दल आता सागरला शंका येते, त्यामुळे आता तो तिच्याकडे रागाने बघू लागतो आणि तिचा वकील आणि सावनी मात्र प्रचंड घाबरतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सावनी ही आदित्यला सोडवायला आलेली असते, तेव्हा मात्र आदित्यला देताना सागर म्हणतो की आता आदित्यच्या बदलामध्ये हा तुझा चेक पाच लाखाचा. तेव्हा मात्र ती म्हणते, तू चुकतो आहे काहीतरी. आणि आता सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात. आदित्य तुझ्याकडे राहील, त्या बदल्यात आता सई माझ्याकडे राहील असं मात्र त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरमध्ये आहे, नीट वाच. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो आणि आता मात्र सावनीचा खेळ आता सगळ्यांच्या लक्षात आलेला असतो. इकडे मात्र आता सावनी सईला ओढतच आपल्यासोबत घेऊन जाऊ लागते, परंतु सई खूपच रडत असते आणि ती सावनीच्या हाताला चावून मात्र आता पुन्हा मुक्ताकडे धावत जाते आणि खूप रडू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, कुठलाही कागदाचा तुकडा माझ्या काळजाच्या तुकड्याला माझ्यापासून लांब करू शकत नाही. आणि असं बोलून मात्र ती सावनीला आता चांगलीच खडसावते. परंतु सावनीकडे मात्र आता सईची कस्टडी असते, त्यामुळे आता सावनी ही सईला तिच्यासोबत घेऊनच जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.